नमस्कार, शुभप्रभात. आज मुंबईला आलो आहोत आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त खऱ्या अर्थानं बिनजोडचं महाराष्ट्रातलं पारंपरिक आणि सर्वात जुनं म्हणजे एक प्रकारचं बिनजोडचं हिंदकेसरीचंच मैदान म्हटलं तरी या मैदानाला वावगं ठरणार नाही असं देसाई गावचं मैदान आज होणार आहे. आणि या मैदानासाठी आपला सुंदर चालला आहे, कारण आज सुंदरच्या दोन शर्यती होणार आहेत. पहिली शर्यत खऱ्या अर्थानं सबंध महाराष्ट्रात ज्या शर्यतीची उत्सुकता लागलेली आहे अशी ती शर्यत म्हणजे मथुर वर्सेस सुंदर असणार आहे. आणि अजून दुसरी पण बैल आहेत, त्याच्यामध्ये आपला भारतसुद्धा आलेला आहे. जीवनाप्पा देडगे यांचा भारत हा सुद्धा 26 जानेवारीच्या शर्यतीसाठी सज्ज झालेला आहे. त्याच्यामुळं आज बघा हे नाना पण आलेत. त्याच्यानंतर इकडं माणिकसुद्धा आलेला आहे. माणिक 2111 हा पण बिनजोडसाठी सज्ज झालेला आहे. त्याच्यानंतर हा लाडू म्हणून आहे बघा, तर लाडू देखील बिनजोडसाठी सज्ज झाला आहे. खऱ्या अर्थानं आजच्या लढती प्रेक्षणीय अशा लढती होणार आहेत आणि भारत आणि सुंदर यांची जी लढत आहे तर ती मथुर आणि त्यांच्यासोबत कोणता जो बैल आहे त्या बैलावर असणार आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं सबंध महाराष्ट्राला उत्सुकता या शर्यतीची लागली आहे. आपण थोड्याच वेळात म्हणजे 12 साडेबाराच्या दरम्यान सुंदर आणि भारत ही आदत वासरं मथुरभर लढत देणार आहे. पाहूया कशा पद्धतीची ही लढत होते. अगदी थोड्याच वेळात म्हणजे आता आपण भरतो एक 5 मिनिटाच्या अंतरावर इथं मैदान आहे आणि आपण या मैदानाला आता जाणार आहेत. हे बघा तुमचे आवडते लाडके नाना, काय सांगाल या शर्यतीबद्दल नाना आजच्या?
आनंद आहे.
आनंद आहे. चला ठीक आहे, आनंद आहे. शर्यत नक्कीच ही अशी टीम आहे. तर थोड्याच वेळात आता शर्यतीला आपण चाललोय, तर भेटू सावली मैदानावर. चला बाय बाय.